नमस्कार. स्वतःवर विश्वास नसणे, स्वतःवर विश्वास नसणे हेच अपयशाचे सर्वात मोठे कारण आहे. पुन्हा ऐका, स्वतःवर विश्वास नसणे, स्वतःवर विश्वास नसणे हेच अपयशाचे सर्वात मोठे कारण आहे, सर्वात मोठे कारण आहे. प्रत्येकाकडे शून्यातूनच विश्व निर्माण करण्याची ताकद असते. प्रत्येकाकडे शून्यातूनच विश्व निर्माण करण्याची ताकद असते. त्या ताकदीवर विश्वास ठेवा, त्या ताकदीवर विश्वास ठेवा. धन्यवाद.